हॅलो फ्रेंड्स, इयत्ता पहिली बालभारती भाग चार, पान नंबर चार. तर या पानावरती आपल्याला आज वाहतुकीची साधने व प्रकार हे शिकायचं आहे. Today we are going to learn means and modes of transport. Transport म्हणजे वाहतूक, येण्या जाण्याची गाड्या, वाहतूक, ट्रान्सपोर्ट. आणि मोड्स ऑफ ट्रान्सपोर्ट म्हणजे त्यांचे प्रकार, त्यांची साधने. ठीक आहे. तर कसे प्रकार असतात? काही गाड्या, वाहतुकीची साधने या रस्त्यावरून जातात, काही रेल्वे रुळावरून जातात, तर काही आकाशामध्ये उडतात. अशा वेगवेगळ्या वाहतुकीची साधने असतात ज्याने आपण एका गावावरून दुसऱ्या गावाकडे जातो. तर आता आपण on road on road he transport system पाहणार आहोत. असा वाहतुकीचा प्रकार पाहणार आहोत. कोणता? रोडवरती चालणारा, ऑन रोड, रोडवरती, रस्त्यावरती. मग कोणकोणत्या गाड्या जातात? नावे वाचा. पहिले चित्र सायकल. ही काय आहे? सायकल. इंग्रजीमध्ये बायसिकल. काय म्हणणार? बायसिकल. नेक्स्ट आहे जीप. जीप इंग्रजीमध्ये आणि मराठीमध्ये जीप, दोन्ही भाषेत जीपच म्हणायचे. नंतर आहे रिक्षा. रिक्षा रोडवरती चालतात या सर्व गाड्या. पुढे आहे स्कूटर. पहा, स्कूटर, मराठी आणि इंग्रजीमध्ये स्कूटर. बस. बस पहा, या चित्रात बस दाखवली आहे. तुम्ही सुद्धा आपल्या मामाच्या गावाला, मावशीच्या, आत्याच्या गावाला जाताना बसने जाता, हो की नाही? मग बस रोडवरून चालते, रोडवरून धावते. नेक्स्ट आहे पुढे बैलगाडी. मग बैलगाडी हे मराठीमधले नाव झाले. इंग्रजीमध्ये काय म्हणणार? Bullock cart. Bullock cart. Cart म्हणजे हातगाडी, तसेच बुलॉक कार्ट बैलगाडी. नेक्स्ट आहे मोटार म्हणजे कार. कार पहा, ही आहे कार.
नंतर आहे इको बाईक. इको बाईक पहा, इको बाईक म्हणजे याला चार्जिंग, इलेक्ट्रिसिटी वायर असते, मग तिला चार्जिंग केल्यावर ती बाईक चालते. अशा गाडीला पेट्रोल डिझेल लागत नाही. याला चार्जिंग केली की ती लाईटवरती पळते, म्हणून इको बाईक. इको म्हणजे पर्यावरणाशी संबंधित. तर या गाडीतून धूर किंवा हवेमध्ये काळा धूर पसरला जात नाही, रॉकेल, पेट्रोल, डिझेल वापरत नाही. ही लाईटवरची, चार्जिंगवरची गाडी असते, म्हणून हिला इको बाईक म्हणायचं. नेक्स्ट आहे ट्रॅक्टर. ट्रॅक्टर आपल्या सर्वांच्या शेतात, रानामध्ये, घरी ट्रॅक्टर असतो. ट्रॅक्टर. पुढचे चित्र आहे ट्रक. पहा, या मोठमोठ्या ट्रकच्या गाड्या असतात, हायवेवरून जातात. मोटरसायकल. मोटरसायकल पहा. पुढे आहे रुग्णवाहिका. ही हॉस्पिटलमध्ये, दवाखान्यामध्ये असते. तिला आपण रुग्णवाहिका, इंग्लिशमध्ये ॲम्ब्युलन्स म्हणतो. काय? ॲम्ब्युलन्स. तिचा कसं वरती हॉर्न वाजतो, टुई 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 टुई. तो हॉर्न का वाजतो रे? कारण आतमध्ये या ॲम्ब्युलन्समध्ये पेशंट असतात. मग रस्त्यावरची गर्दी कमी करण्यासाठी आणि पेशंटला लवकरात लवकर दवाखान्यामध्ये डॉक्टरांकडे नेण्यासाठी, रस्त्यावरची गर्दी बाजूला करण्यासाठी, इतर गाड्या साईडला सरकवण्यासाठी हा वा हॉर्न जो असतो तो सतत वाजत असतो, सारखा चालू असतो, टुई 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 टुई. ती असते ॲम्ब्युलन्स. तर आता आपण पाहूया ज्या गाड्यांची नावे मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये सारखीच आहे. मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये त्या गाड्यांना एकच नाव आहे, सारखी नावे आहेत, ती गाड्यांची नावे आपण पाहूया. तर पहा, जीप. जीपला मराठीमध्ये इंग्रजीमध्ये जीपच म्हणतात. ठीक आहे. नेक्स्ट आहे रिक्षा. रिक्षाला देखील मराठी इंग्रजीमध्ये रिक्षा म्हणायचे. स्कूटर. स्कूटरला मराठी इंग्रजी स्कूटरच म्हणतात. बस. बसला मराठीत बस, इंग्रजीमध्ये देखील बस म्हणतात. पुढे इको बाईक मराठीमध्ये इको बाईक, इंग्रजीमध्ये इको बाईक. पुढे आहे ट्रॅक्टर. ट्रॅक्टरला मराठीत देखील ट्रॅक्टरच म्हणतात, इंग्रजीमध्ये देखील ट्रॅक्टरच म्हणतात. नेक्स्ट आहे ट्रक. मराठीमध्ये देखील ट्रक, इंग्रजीमधले नावसुद्धा ट्रक. मोटरसायकल. मोटरसायकलला पण सारखे मराठीत मोटरसायकल, इंग्रजीत मोटरसायकल. आणि आता ज्यांची नावे मराठीत वेगळी, इंग्रजीमध्ये वेगळी असे चित्र पाहूया. सायकल मराठीमध्ये सायकल, इंग्रजीमध्ये बायसिकल. बायसिकल. बाय म्हणजे टू, दोन चाकाची सायकल, बायसिकल. बैलगाडी, बुलॉक कार्ट. बुलॉक कार्ट इंग्रजीमधले नाव. आता मराठीमध्ये मोटार, इंग्रजीमध्ये कार, मोटार कार. आणि मराठीमध्ये ॲम्ब्युलन्स. ॲम्ब्युलन्सला मराठीमध्ये रुग्णवाहिका म्हणतात, रुग्णवाहिका इंग्रजीमध्ये इन एअर. इन एअर म्हणजे हवेमध्ये, आकाशामध्ये उडणारे वाहतूक. On road, rail, on rail track. पहा, रेल किंवा ट्रॅक म्हणजे रुळावरती या गाड्या, आगगाडी, मेट्रो, रेल्वे या अशा रुळावरती, पट्ट्यांवरती चालतात, म्हणून याला ऑन रेल ट्रॅक असे म्हणतात. त्या रस्त्यावरून, रोडवरून धावू शकत नाही, त्यांना अशा प्रकारच्या ट्रॅक, रूळ पट्ट्यांच्या रस्ते म्हणजेच रेल ट्रॅक लागतो. नेक्स्ट आहे ऑन वॉटर, पाण्यामधून जाणारी वाहतुकीची साधने. पाण्यामधून म्हणजे पहा, समुद्रात, नदीमध्ये अशा होड्या असतात, जहाज असतात. तर ही आहेत वाहतुकीची साधने. म्हणजे एका गावावरून दुसऱ्या ठिकाणी, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणाहून जाण्यासाठी जी काही वाहतूक गाड्या लागतात त्याला म्हणायचं ट्रान्सपोर्ट. मग सुरुवातीला इन एअर. एअर म्हणजे हवेमध्ये उडणारे कोणते आहेत साधने? विमान. विमान म्हणजे एरोप्लेन. पहा, तुम्ही सर्व आपल्या घराच्या छतावरून पाहत असाल विमान, हेलिकॉप्टर, हेलिकॉप्टर.
तर हे हवेमध्ये उडतात. यामध्ये देखील माणसे बसून एका गावावरून दुसऱ्या गावाकडे जातात. तर विमान, मराठीमध्ये विमान, इंग्रजीमध्ये एरोप्लेन, एरोप्लेन मराठीमध्ये, इंग्रजीमध्ये हेलिकॉप्टर. सारखेच नाव आहे हेलिकॉप्टर. त्याखाली नंतर आहे ऑन रेल ट्रॅक. ऑन म्हणजे रेल्वे ट्रॅकवरून जाणारे आणि इन म्हणजे इन एअर, एअर म्हणजे हवा, हवेमधून, हवेमधून इन एअर. तर आता आपण ऑन रेल ट्रॅक या ट्रॅकवरून चालणारे गाड्या, वाहतूक पाहूया. मेट्रो, मेट्रो मराठी आणि इंग्रजीमध्ये सारखे नाव आहे मेट्रो. पहा, पुणे, मुंबई यासारख्या ठिकाणी मोठमोठे पूल बनवलेले आहेत आणि या पुलांवरून मेट्रो जाते आणि त्या मेट्रोच्या खाली डांबरी रस्त्यावरून गाड्या जातात, रिक्षा, गाड्या. आणि ही मेट्रो, या मेट्रोला धावण्यासाठी अशा प्रकारचे ट्रॅक बनवलेले आहेत. आगगाडी, ट्रेन. पहा, आगगाडी, ट्रेन. नेक्स्ट आहे मालगाडी. पहा, मालगाडी, good trains, goods train. Goods goods train म्हणजे अशा ट्रेनमध्ये वेगवेगळे सामान, जे काही वस्तू, साहित्य घेऊन जायचे असते ते या डब्यामध्ये भरून नेलेले जाते, नेले जाते. मग म्हणून इथे सामान, साहित्य, वेगवेगळे माल भरला जातो. मग अशा गाडीला, अशा आगगाडीला मालगाडी म्हणायचं. काय? मालगाडी म्हणजे गुड्स ट्रेन. आणि आगगाडी, आगगाडीमध्ये बसून आपण जातो, खिडकीमध्ये बसतो आपण, हो की नाही? त्याला ट्रेन किंवा रेल्वे म्हणतो. पुढे आहे ऑन वॉटर, पाण्यावरती. वॉटर पाणी, ऑन वर पाण्यावरून, पाण्यातून जाणारी वाहतुकीची साधने म्हणजे मोड्स ऑफ ट्रान्सपोर्ट. मग ट्रान्सपोर्ट करताना पाण्यातून कोणते कोणती गाडी वापरतो, काय वापरतो आपण? जहाज म्हणजे शिप. पहा, हे मोठेसे जहाज समुद्रामध्ये, महासागरामध्ये म्हणजे ओशियन, ओशियन म्हणजे महासागरामध्ये असते. याचे नाव जहाज, जहाज इंग्रजीमध्ये शिप, शिप.
नेक्स्ट आहे होडी. पहा, होडी म्हणजे बोट. मराठीमध्ये होडी, इंग्रजीमध्ये बोट, बोट. पुढे आहे शिकारा बोट. पहा, शिकारा बोटमध्ये वरती त्यांनी छत लावलेले आहे. पहा, शिकारा बोटमध्ये बसल्यानंतर त्याला वरती हे असे छत लावलेले असते, बांबू लावून हे लावले. आणि होडी बोटमध्ये फक्त खाली बसायचं, वरती काहीही नाही. पण शिकारा बोटमध्ये वरती हे छत बांधलेले असते, त्याला शिकारा बोट असे म्हणायचं. ठीक आहे. मग आता आणखी इकडे आपण पाहिले ऑन रोड, रोडवरून जाणाऱ्या गाड्या. तर रोडवरून जाणारे ऑन रोड, मग जीप, रिक्षा, बस, बाईक, ट्रॅक्टर, रुग्णवाहिका, ट्रक या सर्व रोडवरून जाणारे वाहतूक, ट्रान्सपोर्ट. पुढे इन एअर, एअरमधून, हवेमधून जाणारे विमान, एरोप्लेन, हेलिकॉप्टर. नेक्स्ट आहे ऑन रेल ट्रॅक, रेल ट्रॅकवरून जाणारे ट्रान्सपोर्ट, वाहतुकीची साधने, मेट्रो, आगगाडी, ट्रेन, मालगाडी, गुड्स ट्रेन. आणि शेवटी आहे ऑन वॉटर, पाण्यावरून चालणाऱ्या गाड्या, वाहतूक, ट्रान्सपोर्ट, जहाज, शिप, जहाज, शिप, होडी, बोट, शिकारा बोट, शिकारा बोट. अशा प्रकारे तुम्हाला हा टॉपिक समजला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि सर्वांना तुमच्या मित्रांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, thank you.